तर कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं की तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील, तर एक दोन कमेंट आल्या होत्या, रोज तेच तेच दाखवते, तेच बघून बोर झालं आणि काहीतरी नवीन स्पेशल बनवत जा. तर हे बघा, आता आपण पडलो, आपण म्हणजे आम्ही पडलो जरा आता मिडल क्लास फॅमिलीतल्या. आठवड्यातून एखाद्या दिवशी काहीतरी स्पेशल असतं, नाही तर रोजचं जेवण सिम्पलच असतं. आणि त्यातल्या त्यात म्हणलं तर आम्ही कुठं बाहेर फिरायला पण जात नाही आणि त्यामुळं कधी तर एखाद्या दिवशी जात असतो, ते पण वर्षा 6 महिन्यातनं एकदा म्हणलं तरी चालेल. त्यामुळं माझं सांगायचं झालं तर माझं आयुष्यामध्ये माझी दिवसाची सुरुवात ही किचनमध्येच होते आणि दिवसाचा शेवट पण किचनमध्येच होतो. त्यामुळे जास्त करून मी किचनमधलेच व्हिडिओ टाकत असते. आता त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला किचनमधलेच व्हिडिओ बघायला तर मिळतील, पण ऐकायला वेगळं काय तर पाहिजे असेल तर मी तुम्हाला केसांबद्दल, स्किनबद्दल, वेट लॉसबद्दल असं सांगू शकते. म्हणजे मी वेट लॉसबद्दल सांगू शकते, कारण मला चांगल्या पद्धतीनं सांगता येतं की तुम्ही वजन कमी कसं करू शकता, केसांसाठी, स्किनसाठी असं सांगू शकते. माझा पार्लरचा पण क्लास झाला आहे, पार्लर चुकलं असेल थोडंसं. चला तर असू द्या, या तुम्ही सगळेजण जेवण.